आता बाता हाणू का आम्ही तिघी येऊन?
एवढा टाइम आहे का बात आणाय?
आज आल्यात बाया मैत्रिणी आमच्याकडे घरी बघा आताशी भेटायला मला. होय, पापड करते ते.
हम्म. पापड कसं करते ती बघाय आलोय.
बघायला आलो. छान आहे तुमचे पापड, मस्त लाटताय.
आहेत का ब चांगलं?
हा.
हम्म, चांगलं आहेत.
बरं ऐका की, लाडक्या बहिणीचं काय झालं मग, भेटले का नाही पैसे?
हम्म. हो भेटले की.
हा,
त्याच्यात ते पाचशे रुपये आणले तुम्हाला आता.
लाडक्या बहिणीचे पैसे
हा नाही आताच भेटले, सर्वांनाच भेटले लाडकी बहिणीचे पैसे. काय म्हणता आणखी, तुम्हाला भेटले का?
आम्हाला नाही भेटले, आम्ही अजून बन टाकले बी नाही आणि भेटले बी नाही आम्ही.
हा का, भेटतील की मग.
हा, तुम्हाला?
आणि भेटले बिन भेटले बिन खर्च केले, साडी घेतली.
हा म्हणा.
होय.
हा.
अगं बाय, तुम्ही साडीलाच खर्च केले, मी म्हणलं घर घरामध्ये नाही व्हय.
मग काय, मग लाड लाडक्या बहिणीचे पैसे, लाडकी बहीण काय घेते मग, साडी हीच घेते ना.
हा बरोबर आहे.
हा भावाने पाठवलेत म्हणल्या साडीसाठीच पाठवले.
भावाने हम्म भावाने पाठवल्यात म्हणल्यावर साडीच घ्यायची.
हा बरोबर बरोबर.
मग काय.
राखी पौर्णिमाची भेट.
हम्म.
हा, रक्षाबंधन.
हम्म
मस्तच चाललंय तुमचं मग पापड आहे का नाही, घरगुती मस्त काम आहे.
हा, घरगुती दरवर्षी असते आमच्याला.
हम्म.
हा चांगला बिझनेस आहे.
दरवर्षी सीजन असतं पापडाचा.
हा मग काय, प्रॉडक्ट तुम्हाला बाहेरचे भरपूर भेटतात आहे ना.
हा,
झालं नाही रे.
चाललंय की करायचं त्यांचं.
की
हे काय आता हे भरून देते ना आता त्यांचं दे जायच्या ते गाडी त्यांची.
हा
नाही घरी गेल्या वाळू त्यांना लय वाळून दिलं ना मग मोड त्यातले.
हा मग हे
चिरतात आहे ना, मोडतात डायरेक्ट.
हा नाही तुटत त्यात. हा, हे होत्यात, तुकडं होत्यात त्याचं पण.
हा
झालं का दोनशे
झालं असते जाड मोठं जाड मोठं तिने मो मोकीत होते ते.
मोजलं?
मी लहान मोठं लहान मोठं लाटलं तर एकसारखं नाही लाटून दिलं.
हा हा.
गौरी किती झाले ते मगाशी? झाले असतील अहो मगाशी, माझ्या दीडशेच्या पुढं असतील आहे ना मगाशी.
हा, आत गमेलत होतं ना वा.
आणि ते असं वल्यात वल्या ठेवलं तरच ते चोपून बसतात.
हा, चोपून बसत्यात.
टेस्ट छान आहे ना ह्याला.
नाही तर नाही. हा, टेस्ट लय भारी. टेस्ट मुळे तर पापड ख जातो ना मग.
हम्म.
ते मशनीचा पापड काय होतो, लय जाड येतो.
हा ते झाड आणि बारीकच असते ते एवढं गोल.
जाड असतात ना.
लय मोठं राव मिशनीमधले पापड नाही मोडत्यात पाप.
हा हा आ मोडत्यात. हा, त्याला ही असं खस नसल्यावानी पिठाला जरा जरा काय ते कसं करा की पार तरी काय होत नाही ह्याला.
हम्म.
ते घरी गेले वाळ त्यांना. ए गौरे, मोबाईल लावला चार्जिंगला.
सकाळी यायला पाहिजे होतं, दररोज भेटलो गेलो असतो, पण मला जायचं तिकडे मिटिंगला त्यांना.
मी शेळ्यांकडे होती.
ते झाड कशाचं आहे हो ते?
काय भेटलं? कोणतं
जांभळाचं का कशाचं? नांदरूक.
कोणतं नांदरूट?
हे सगळे नांदरूकच आहेत ना?
हम्म.
आणि ते नारळ झाड होतं की त्या या तो कसं झालं झालं अहो ते गेलं झाड म्हणायचं आता.
ते काय काय झाले बाकी एक वर. हा,
हा कारण ते इकडलं फांट
उडदाच्या शेंगा सगळ्या वाळल्या.
लागल्यात आता वाळायला.
पाला हिरवा का.
उडीद काढायला किती महागच आहे हाया, चार हजार रुपये एकर आहे.
सहा हजार आहे वाटतंय तिकडं कुठं गेलं.
सहा?
हा कोणतरी म्हणलं.
ओ बाय बाय, मग काल आम्हाला बघा मामा आलत परवा दिवशी सांगत होतं.
घरच्या
म्हणलं इथं गडीपार विचाराय आलत.
मग चार हजार म्हणलं तरी बरं आहे की नाही बरं?
म्हणलं नाही बरं तरी बी लय चार हजार म्हणलं तर नाही बरं परवडते.
लावायची रोज आणि चालू.
आमचा तर लय चार एकर आहे.
चार एकर आहे काय?
हितला वाट्यात.
हा.
ते खर्च आमच्याकडेच आहे ना काढायचा.
ती बाजरी कुणाची आहे होय हो?
हे तुम्ही केलंय काय?
हम्म.
तुम्ही केलंय?
हा.
म्हणलं बापूनेच केलंय.
ती बाजरी कोणाची आहे?
नाही,
हम्म?
ती बाजरी कोणाची आहे?
आम्हीच केलाय.
तुमची जाऊबाईची का?
हम्म.
होय, छान आहे.
त्यांची
मग स्वयंपाक सगळाच बनवायचा
भात करायचा अजून, फोडणीचा भात करायचा,
नाही नुसतं भात आणि हे फोडणीचा भात आणि लापशी.
आणि भाजी
भाजी
भाजी नाही, फोडणीचा भात म्हणल्यावर कशाला भात.
बटाटा म्हणतात की बटाटा करायचा.
बटाटा त्याला कापायचा आहे भाताला फोडणीची.
हा हा.
नैवेद्य दाखवायचं, नैवेद्य दाखवून मग तुम्ही जेवायला घालताय पोरं.
पोरं जीव घालायचे असते.
हम्म.
दरवर्षी करता ना? आमच्या त्या म्हणल्या दरवर्षी असते हा ना.
हम्म.
दरवर्षी मी तर कधी आखाडातच बघितलं होतं.
हा.
आखाडात श्रावण महिन्यात का?
नाही नाही, श्रावण महिन्यात.
हा.
आकाराकड का?
श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी करीत असते तर.
सांगते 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 सांगते.
कुठे गेलता का नाही सोमवारचं का नाही अजून?
जाते ते, आम्हीच जात नाही यावं.
सोमवारच कुठं नाही, राशनलाच फक्त, राशनच्याच महादेवाला.
तुम्ही कुठं जात नाही का? त्याशी गेलता का तुम्ही आरणला,
भीमाशंकरला जातो की दरवर्षी.
ती गेलत की भीमाशंकरला.
होय.
हा, दोन दिवस होत तिकडच.
फार दोन दिवस, हा दोन दिवस
फुलेश्वरला?
सोमवारी गेले आणि मंगळवारी संध्याकाळी आठ नऊ वाजल्या घरी यायला.
मोडतात. हा हा मोडतात दोन दिवस.
दोन दिवसच मोडतात.
आम्ही जातो दरवर्षी. अजून आता हे पुढला सोमवार अजून अजून एक सोमवार पडतोय.
हा, पाच सोमवार आहेत
हा, म्हणजे पुढच्या सोमवारीच आमुषा आहे.
पाच पडते.
सोमवार
नाही नाही.
म्हणजे कितीतरी वर्षातून म्हणतात पाच सोमवार आले तर श्रावण
मंगळवार दोन आहेत आमुषा.
हा
महिन्यात येत नाहीत, पण हे खूप चांगले म्हणतात ह्या वर्षी.
दोन आमुषा आहेत.
हा.
सोमवारी पण आमुषा आहे.
हा.
अगं बाया पिलू,
कोण आले?
रिक्षा आली तुमची.
दोन आमुषा म्हणल्या एक मंगळवारची धरते आणि सोमवार करून, नाही का नाही?
हा.
कोणाची?
हल्ले
तांब्याचे.
होय, म्हणजे राख्या बांधाय येतात.
हा हा, राखी बांध आल्या. लपून बस, लपून बस घरामध्ये.
कोणचे आहे का पोरगं?
हम्म.
बसला लपून ते आता नाही यायचं म्हणतोय.
जायचं.
तुमच्या इथं आलती का दुसरीकडं?
हा, काय यायचं नाही खाली?
तुमच्या इथं आलती?
कुठं पुण्याला? आणि जोड इथंच आहे बाई.